मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील विरकरवाडी येथे नालबंद्या यात्रेनिमित्त लोकमान्य गणेश मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या एक आदत एक बैल हिंदकेसरी बैलगाडा शर्यत उत्साहात पार पडली आहे. या बैलगाडा शर्यतीमध्ये मथुर आणि भिवऱ्या या जोडीनं आपल्या दमदार खेळीच्या जोरावर पहिला क्रमांक पटकावून हिंदकेसरी किताबासह 1 लाख रुपयांनी ढाल बक्षीस पटकावलंय. दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच परिसरात मोठी गर्दी उसळली होती. बैलगाडा शर्यतीसाठी विविध गावातील 700 बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. यामध्ये मथुर आणि भिवऱ्या या बैलांनी प्रभावी वेग, दमदार बांधा आणि मालकाच्या कुशल खेळपट्टीमुळे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अखेर अंतिम फेरीतही उत्कृष्ट कामगिरी करत त्यांनी विजेतेपद आपल्या नावावर केले. या शर्यतीत दुसरा क्रमांक शंभू स्पायडर, तिसरा क्रमांक बब्या आणि नंद्या, चौथा क्रमांक स्वराज आणि सावकार, पाचवा क्रमांक शंभू आणि लक्षा, सातवा क्रमांक पाखऱ्या आणि राजा, आठवा क्रमांक बब्या आणि लक्षा, नववा क्रमांक गरुडा आणि फायर या बैलजोड्यांनी पटकावलाय. पटकावलेल्या बैलजोड्यांनाही रोख रक्कम आणि मानाची ढाल प्रदान करण्यात आली आहे. पारंपरिक खेळांना मिळालेला मोठा प्रतिसाद पाहता ग्रामस्थांनी, आयोजकांनी समाधान व्यक्त केले. शर्यतस्थळी प्रेक्षकांनी उत्स्फूर्त जयघोष करत विजेत्या बैलजोडीचं स्वागत केले. विजयानंतर संपूर्ण मैदानात मालक आणि बैलगाडा प्रेमींचा जल्लोष उसळला. उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात आणि हलगीच्या तालावर झालेल्या जल्लोषामुळे मैदान दुमदुमून गेले. विशेष म्हणजे ही संपूर्ण शर्यत कोणताही अनुचित घटना न घडता शांततेत पार पडली आणि शासनाचे सर्व निकष पूर्ण करून ही शर्यत पार पडली आहे. शर्यतीला गावकरी, परिसरातील नागरिक आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आयोजक माजी उपनगराध्यक्ष दीपक बनगर यांनी उपस्थित मान्यवर, बैलगाडा मालक, प्रेक्षक आणि ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. पारंपरिक खेळांना मिळालेला प्रतिसाद पाहून पुढील वर्षीही मोठ्या प्रमाणावर शर्यतीचं आयोजन करण्याचा निर्धार दिलीप बनगर यांनी व्यक्त केला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.